आहे, पण माफ करा. हो, मी एकटीच मुलगी नाहीये जी माहेर सोडून सासरी जाणार आहे. माहेर सोडण्याचं दुःख असणारी मी एकमेव मुलगी नाहीये. सर्व मुलींना हा त्याग करावाच लागतो. पण तरीही मला आज माझ्या कुटुंबाप्रती, माझ्या माणसांप्रती असलेलं माझं प्रेम मला व्यक्त करावं असं वाटत आहे. हीच ती वेळ आहे असं वाटतंय म्हणून थोडं लिहिलंय. सगळ्यात माझा लाडका भाऊ राकेश, I miss you. तुला कल्पना नाहीये तुझी किती आठवण येते, पण मला हेही माहित आहे तू सोबत आहेस, तू माझ्यासोबत कायम आहेस, तू पाहतोस सर्व आणि तूही तेवढंच मिस करत असशील मला आणि आम्हा सर्वांना. त्यानंतर माझ्या आप्पा, अण्णा, तुमची खूप खूप आठवण. लहानपणापासूनच तुम्ही मला खूप चांगले आशीर्वाद दिले, लहानपणीच आशीर्वाद दिले, चांगला नवरा मिळू दे. आधीच माझ्या लग्नाची स्वप्न खूप रंगवली होती, पण तुम्ही आता नाही आहात. माझे आई पप्पा, दोन्ही काका काकी, माझे आई पप्पा, माझे दोन्ही काका काकी, आजी आबा, तुमचे खूप खूप आभार. जे काही मला संस्कारांची शिस्तीची शिदोरी तुम्ही मला दिली त्यावरच मी माझं आत्तापर्यंतच आणि पुढील आयुष्य सुखाने घालवू शकते. मी आज जे काही आहे, जे काही माझे चांगले गुण विचार आहेत ते तुमच्याकडूनच आले आहेत. आई पप्पा तर माझे जग आहेत, त्यांना कोणताच त्रास माझ्याकडून होऊ नये हीच माझ्या आयुष्याचं ध्येय होतं आणि हा पुढेही राहणार. माझ्या पप्पांनी आम्हा दोन्ही मुलांचं शिक्षण, हौस मौस, हवे नको ते सर्व काही तीन चाकांवरती दिवस रात्र ऊन वारा पाऊस कशाची कदर न करता काम करून स्वतःला एक गोष्ट कमी घेऊन आम्हाला चार गोष्टी जास्तीच्या दिल्या. एक वस्तू मागितली ते चार दिल्या, पण त्यांचं एकच होतं की शिस्तीत राहायचं, व्यवस्थित राहायचं, मर्यादा सोडून मागायचं नाही, कामाच्या वेळी कामच करायचं. माझ्या पप्पांमधले खूप गुण आहेत जे माझ्यात आले किंवा मला ते जोपासावेसे वाटले म्हणून ते आले. पप्पा, तुम्ही माझ्यासाठी जगातली बेस्ट बेस्ट पप्पा आई पप्पा, तुम्हीच मला पुढील प्रत्येक जन्मात आई वडील म्हणून लाभावे हीच माझी बाप्पाकडे प्रार्थना आहे. आधी तर मी स्वतःशी बोलायचे की मी पप्पांना सोडून कशी जाऊ, माझे लग्न करणार, मी आता नवरी आहे, पण मला पप्पा माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं नाही की मी कशी राहू तुमच्याशिवाय.
मला कसं कळेल तुमची प्रत्येक गोष्ट, काय दुखतंय, काय खुपतंय, काय होतंय, काय नाही. फोन केला तरी कसं राहू तुम्हाला न पाहता, तुमच्या पायाला बाम न लावता मला नाही करमत. पण काळजी करू नका, थोडा वेळ द्या, मी होईन ॲडजस्ट. इकडे इकडे पण माझं लक्ष असणारच आहे. आणि एक सांगते, मी काळजी करेन, टेन्शन घेईन म्हणून तुम्ही माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नका. नाहीतर मला कळावं इकडे काय झालं तरी मी कोणाकडून तरी घेईनच ऐकून. आजपर्यंत सुखादुःखात मी तुमच्यासोबत होतीच, तसंच मला आयुष्यभर आहे. जमेल तसं आणि जमेल तेवढं तुमच्यासोबत राहायचं आहे. स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका. माझ्यासाठी तुम्हाला त्रास झाला तर मलाही त्रास होईल. बाबू, खरं तर माझा लाडका बाबू बोलणार होते, पण लाडका तर माझा राकेश होता. बाबू तर तुपाचा भाऊ होता लाडका. तुझ्या मनात माझ्यासाठी काय स्थान आहे माहीत नाही, पण एक सांगते, कोणतंही पाऊल उचलताना मला एक कॉल किंवा मेसेज कर. तुझ्यासोबत आहे मी कायम. आई पप्पांची काळजी घेशील ना? तुझ्यावर टाकून जाते बघ मी जबाबदारी. तुझा आता मोठा आहेस, तुला सर्व सांभाळायचं आहे. फक्त एकच सांगणं आहे तुला, थोडं राग कंट्रोल कर बस. माझा भाऊ जगात भारी आहे ना. खूप मोठा हो, यशस्वी हो. कॉल नाही केला तरी चालेल, मेसेज कर. विसरू नको बहिणीला. खूप भांडलो ना आपण, ती तरी इथे ना भांडायची, भांडण्याने प्रेम वाढतं. आजी आबा, तुम्ही मला खूप प्रेम दिले. जेव्हा जास्त भावंड नव्हती तेव्हा तर खूपच. मग 6 जणांमध्ये प्रेम विभागलं गेलं ना. आजी म्हणजे जगात भारी आहे. टेन्शन नको घेऊ आणि तू टेन्शन नको घेऊ. गोळ्या मी फोनवर पण सांगेन कशा आणायच्या त्या. काळजी घ्या. आता तुमची खूप आठवण येईल. तुम्ही माझे खूप लाड केले. माझे काका आता माझ्या कोणतेच काका नाही राहिले, ते माझे वडीलच होते. मित्र झाले, वडील झाले, सर्वच. हा, जेवढे काका आहेत ते सर्व काका माझे वडीलच आहेत. कोणी माझे काका नाही. दोन्ही काका माझे हौशी, सर्व गुण संपन्न आहेत. तुमच्यातील हे गुण मला जोपासावे वाटले. माझे काका तर जगात बरी, हेच काका मला पाहिजेत कायम. माझ्यावर आईप्रमाणे प्रेम करणाऱ्या माझ्या दोन्ही काक्या, तुमचं प्रेम असंच माझ्यावर राहू दे. रेश्मा काकीबद्दल खास सांगायचं म्हणजे घरातले सर्व माझ्यावर ओरडले असतील, मोठ्याने बोलले असतील, पण माझी काकी कधीच माझ्यावर चिडली नाही, रागवली नाही, मोठ्याने बोलली नाही. उलट मीच तिला कधीतरी बोलले असेल.
सॉरी काकी, अपेक्षा काकी, रेश्मा काकी, सॉरी, कधी काही चुकलं तर माफ करा. श्रुती, प्रतीक, पराग, बाबू, दुर्वेश, विवेक, लिशा, पार्थ, उर्वी, अमू, सुष्मिता, तृप्ती, सानू, ओंकार, कुणाल, प्राजक्ता, सर्व माझी छोटी मोठी भावंड. नाव नसेल तरी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेन, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या. आता ते तुम्हाला मोठं करताना खूप कष्ट घेतात, त्यांची परतफेड करा, त्यांना कधीच दुखवू नका. आपले आई वडील असे आहेत ज्यांच्याशी आपण कितीही वाईट वागलो, कसेही बोललो तरी ते आपल्याला कायम चांगलेच आशीर्वाद देतात. कधी मार देतील, पण गरज असते थोड्या माराची, तेवढा खायचा. राग डोक्यात घालून उलट सुलट निर्णय घेऊ नका. आई वडिलांना आनंद द्याल तर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. अर्णव म्हणून मनीत लहान आहेत, तुमच्याकडे बघून तेही वागतील तसेच. आपल्या भावंडांना कायम सपोर्ट करा, कायम एकत्र राहा, भांडणं झाली तरी एकत्र राहा. तुम्हाला माझे खूप खूप आशीर्वाद आणि प्रेम. खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा आणि तुमच्या राणी दिदीला विसरू नका. माझी मीना आत्ते आणि काका, तुम्ही मला खूप प्रेम दिली, माया दिली. आत्ते काका काळजी घ्या एकमेकांची. प्रणय माझा पाठीराखा, भाऊ माझा पाठीराखा बोलतात ना, अगदी तसाच आहे. मला बघितले बघितले की लगेच मला काय हवं नको लगेच पुढे येणार. मी हाक मारायच्या आधी माझ्या समोर तो उभा राहणार. पप्पांनंतर दुकानात जर कोण मला माझ्याकडे लक्ष देत असेल तर तो प्रणय आहे, ज्याला मी हक्काने जाऊन सांगते, प्रणय तू या आत्ते काकांची काळजी घे, विसरू नको मला. आता समोर नाहीये. दीदी आणि भाऊजी, भाऊजी तर एक नंबर आहेत माझे. Thank you भाऊजी, तुम्हाला नाही आवडत thank you म्हटलेलं, पण thanks for every single thing. लक्षात ठेवा, बोलणार नाही आता मी, तुमचं डोकं खायला तिकडेच येते, आपण तर भेटूच. माझी लाडकी मनीषा आत्ते, काका, आई, तुम्ही तर आई पप्पांप्रमाणे मला जीव लावला आहे, तुम्हाला विसरणे अशक्य आहे. हे का सांगते, कारण काका बोलतात ना राणी विसरेल म्हणून, मी नाही विसरणार. लहानपणी तुमच्याकडे घालवलेले क्षण, तुमचं प्रेम कसं विसरू मी. मी गावी आले की भेटायला नक्की येणार, आणि मी नाही आले तर तुम्ही येणार, मला माहित आहे. एवढं प्रेम तुम्ही सर्व का करता माझ्यावर, मला कठीण वाटतंय मग सोडून जाताना. आत्ते काका, तुम्ही एकमेकांची काळजी घ्या, काय दुखलं खुपलं तर लपवू नका, काळजी करू नका, ते सर्व नीट होईल. तुम्ही दोघंही माझा खूप विचार करता, माझ्यासाठी तू आलीस, मला माहिती आहे ते तुझी इच्छा नसताना तू आलीस, तुझं मन नाहीये मला माहिती आहे. तुपाबद्दल ते काय बोलू, आमचं झालं एकमेकांबद्दल व्यक्त होऊन, आमचं चालूच असतं व्हॉट्सॲपला एकमेकांबद्दल बोलणं. आता तर तिने टीम बदलली आहे, तिचे लाडके जिजू झालेत ना, त्यामुळे ती त्या टीममध्ये गेली.
राकेश नंतरच तुपाचं आणि माझं खूप घट्ट नातं झालं. आधी आमचं तेवढं नव्हतं, पण तृप्ती एक सांगेन, तू माझी खूप लाडकी बहीण आहेस, बेस्टी आहेस, तू जिच्याशी मी काहीही शेअर करू शकते. माझे मामा मामी, दोन्ही मामा मामी, आजी नाना यांचेही माझ्यावर खूप प्रेम केलं. मामा मामींची तर मी एकुलती एक लाडकी भाची ना. तुमच्या सर्वांबरोबर घालवलेले क्षण मला कायम लक्षात राहतील. मामा मामी तर आहेत आता माझ्याजवळ, पण आजी तू सारखी रडत बसू नको ग, मला वाईट वाटतं, काळजी घे. मी फोन नाही केला म्हणून आठवण येत नाही असं नसतं, मला आठवण येते. कुणाल तू खूप भारी आहेस, असाच राहा. आजी, आई, पप्पा, नाना सर्वांची काळजी घे. खूप मोठा हो, हुशार हो. ओंकार भाऊ आहेस माझा मुंबईला पाठीराखा. प्राजक्ता छान अभ्यास कर, सर्वांच्या स्वतःच्या पायावर उभी राहा, आई वडिलांना अभिमान वाटेल अशी राहा. माझी लाडकी आजी सुगंधा आजी, तात्या यांचं आणि माझं नातं पहिल्यापासूनच काही वेगळंच होतं. आजी काळजी करू नको, होईल सर्व नीट. हा, मी येणार सोनी काकांच्या लग्नाला. माझ्याशिवाय कसं होईल लग्न? तुम्ही काळजी घ्या आपली, आनंदात राहा, निरोगी राहा. वैभव काका मला माहित आहे रडणार तुम्ही, म्हटलात कितीतरी, काळजी घ्या. वैष्णवी काकी तू तर मैत्रीण म्हणून मला बऱ्याच गोष्टी समजावल्यास, thank you काकी. एकमेकांची काळजी घ्या. बंटी काका पहिलं thank you. Latika काकी सारखी मला काकी नाही लाडकी मैत्रीण दिली, बडबडी नुसती, thank you काकी. तुला तर विसरणे अशक्य आहे, तू आहेस तशी राहा, खूप गोड आहेस. तू माझी मैत्रीण होऊन माझी काळजी घेतली, माझे चिडवून माझे छळ केलेस. आपण एकमेकांबद्दल एकमेकांना खूप काही शेअर केलं, मन हलकं केलं. रडू नको ग, काळजी घे स्वतःची आणि सर्वांची. तुझं माझं नातं असंच राहावं. बंटी काका तर आदर्श आहे, तुम्ही खूप भारी आहात. कोणत्या गोष्टीला मला नाही म्हटलं नाही कधी. तुम्ही कोणतीही काम असो, काका मला मदत करणार 100%. तुम्ही आहात तसे राहा. तुमच्याकडून माणसं मित्र कसे जपावे हे शिकलं पाहिजे. ज्याला जे हवं त्याला ते तुम्ही बरोबर देता, मग ती मदत असो वा प्रेम. आणि आता स्पेशल वन म्हणजे माझे लाडके जगात भारी काका सोनी काका. आमचं नातं काका पुतणी कधी नव्हतंच, काका पुतणी कधी गुरु शिष्य जास्त करून मित्रमैत्रिणीच होतो. गुरु यासाठी म्हटलं की काकाकडून मी खूप काही शिकले. म्हणजे ते वय असतं ना की ज्या वयात आपण मोठ्या माणसांना बघून काहीतरी शिकतो, त्या वयात मी काकांना रांगोळी काढताना, मेहंदी काढताना, देवाची सर्व कामं व्यवस्थित आवडीने आठवणीने करताना, घरात काहीही कार्यक्रम असो काका कामात पुढे मदतीला, हेच ते गुण आहेत काकाकडे मी बघून शिकले. काका रांगोळी काढतात मग मी पण काढणार, मेहंदी काढतात मग मी पण काढणार.
तसं बघून ठेवलं, कशी कामं करतात तशीच मी केली. बाप्पाचं वेड पण मला काकाकडूनच लागलंय.
सोन्या ओय.
बाप्पा कुठे दिसू दे पाया पडणे म्हणून बोलतात ना, लहानाचं मोठं होत असताना आजूबाजूला एवढी सुंदर माणसं असताना मलाही त्यांच्यासारखं व्हावं वाटलं.
हरिओम.
सर्वांना वाटतं ना तशी मी लकी मानते स्वतःला. आहे मी लकी, कारण माझी फॅमिली खूप भारी आहे. माझं कौतुक करता मी अशी, मी तशी, मी अशी, कारण तुम्ही सर्व असे आहात.
भारी लय मोठी आहे.
तुम्ही मला चांगले संस्कार दिलात म्हणून मी अशी आहे.
फॅमिली लय मोठी आहे.
म्हणून thank you काका, thank you so much. तुम्ही तर म्हणजे खरंच असे काका नशिबाने मिळतात. आणि हा, तुम्ही दोघांनी जे माझं केळवण केलंय, बापरे, सरप्राईज, हे सरप्राईज मी कधीच विसरणार नाही आयुष्यात. माझ्या आयुष्यातली खूप म्हणजे खूप गोड क्षण होते ते, जे मला बाप्पाने दिले. तुम्ही मला खूप भारी वाटतं. ते सर्व फक्त माझ्यासाठी होतं. तुम्ही फक्त माझ्यासाठी एवढं सर्व केलात. खूप खूप धन्यवाद. माहीत आहे तुम्ही माझी पाठ सोडणार नाही, मला तर रोज मेसेज करून बोलणार माझ्याशी, तरीही विसरू नका मला. बाय आत्ते, लव you आत्ते, माझी हुशार सर्व गुण संपन्न आत्ते. तूही माझ्यावर खूप प्रेम करते, माझी काळजी घेते. आठवण आली तर येशीलच ना तुम्हाला भेटायला मुंबईला.
म्हणती
आपण सोबत घालवलेल्या आठवणी, मजा मस्ती कायम लक्षात राहील. काळजी घे. काकाही खूप भारी आहेत, तुम्हीही काळजी घ्या स्वतःची. सुनंदा काकू, मी तर लहान असताना आमच्या ज्या आठवणी आहेत ना त्या खूप भारी आहेत, मला अजून आठवतात. काकू, आप्पा आणि मी, आमचं वेगळंच नातं होतं, आमचं वेगळंच जग होतं. आमच्या गप्पा टप्पा तर खूप चालायच्या. माझी आणि काकूचं तर कायम आमच्या गप्पा चालायच्या. काकूने मलाही कायम चांगले आशीर्वाद दिले. आठवणी खूप छान आहेत, मी त्या जपणार आहे. काकू, काळजी घे स्वतःची. वंड्या काका, माझ्यासाठी तुम्ही आलात, मला खूप बरं वाटलं. लग्न ठरलं कळल्या कळल्या मला मेसेज करून खूप छान समजावलं तुम्ही, काळजी करू नको, सर्व चांगलं होईल, तुला काही लागलं तरी मला एक फोन कर, मी आहे तुझ्यासोबत, स्वतःच्या पायावर उभी राहा, असं सर्व काही मला समजावलं तुम्ही. सेम सतीश काकांनी मला तशाच शुभेच्छा दिल्या. सारथा काकी, काका काळजी घ्या, तुमचीही खूप आठवण येईल. प्रसाद काका, काकी, शेखर काका आणि काकी, तुमचीही खूप आठवण येईल, काळजी घ्या.
अरे किती बोलायला लावा तिला. बाय. शंका नाही.
तुम्ही मला खूप प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं, काळजी घेतली. प्रसाद काका येणार आहेत ना?
उद्या.
प्रसाद काकांना thank you, माझ्यासाठी वेळात वेळ काढून येणार आहेत. शुभे काकी, तुम्ही खूप भारी आहात. माझ्या मते सानिकाला बघता म्हणूनच तर मी रडले की तुमच्या डोळ्यातही पाणी येतं.
सॉरी.
काळजी घ्या तुम्ही. मलाही आवडलं असतं तुमचे पर्सनल समजेपर्यंत तुम्हाला मदत करायला, पण बापाची इच्छा ना.
ओके.
आता माझी बडबडी पिंटू नाही, चिंटू आत्ते मला ओरडत असते आणि कायम बोलत असते, मी काय तुझी लाडकी असते, तुझ्या लाडक्या आत्या तर बाय असते, मीना आत्ते, मनीषा आत्ते.
ओके पांडी.
आत्ते तर तुला सांगते, असं काही नाही ग, फक्त ज्याच्यासोबत जास्त क्षण घालवले त्यांच्यासोबत जास्त आठवणी झाल्या, पण माझी लाडकी तुम्ही आहे.
असं आवाज ऐकायला यायला पाहिजे ना कधीतरी. माझा आवाज केव्हा ऐकणार?
सर्व आत्या मला समान वाटतात.
हा, मग
आणि मला धमक्या देऊ नकोस तिकडे बहिणीकडे जाणार आहेस म्हणून हळदीला, राहिलीस ना माझ्याकडे. आत्याबाई आहेतच कायम माझ्या पाठीशी, ती पाठ सोडणार नाही माझी.
चल.
माझी बहीण माझ्यासोबत आहे. Thank you Chaiti. Chaitu, तू माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलीस. आत्तेबाई आहेस माझ्या पाठीशी. प्रियंका की मला बोलायच्या आधी राणी तुला खूप चांगला नवरा मिळेल असे खूप खूपदा चांगले आशीर्वाद दिले. तुम्ही खूप प्रेमळ आहात, सर्व मुलांना तुम्ही प्रेमाने वागवता, काळजी घेता. तुम्ही काळजी घ्या. पार्थ, परेश, प्रथमेश खूप भारी आहे, तुम्ही त्यांना खूप छान संस्कार दिले, ते तुमची काळजी घेणारच. सरिता आत्या, रेखा आत्या, दोन्ही काका, आपल्या आधी जास्त भेटी झाल्या नाहीत कधी, पण गुड्डीताईच्या लग्नापासून आपल्यामध्ये एक सुंदर नातं आपुलकीचं तयार झालं. नव्याने आपली ओळख झाली असं मला वाटलं. आत्या खूप प्रेमळ आहेत, आयरे काका तर खूप प्रेमळ आहेत. त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं, म्हणजे सगळ्याच बाबतीत, करिअर कर किंवा काय असं. तुम्ही माझ्यासाठी वेळात वेळ काढून आलात, मला खूप छान वाटतंय. दादा बहिणी पण आले, thank you so much. Prapti, thank you.
Thank you. ठेंगा दाखव,
तुम्ही तुमची परीक्षा सोडून आलात माझ्यासाठी इथे.
ठेंगा दाखवायचा. जाऊ दे, असून
घोटणकराची माझं नातं काही वेगळंच आहे. ती मला तिच्या सख्या नातीसारखं जपते, प्रेम देते, खायला करून देते, काही खायला करू दे मला पाठवून देते, खास माझ्यासाठी अळूवड्या, रव्याचे लाडू सगळं करते आणि बांधून देते. नजर तर मला लागूच देत नाही कोणाची, लगेच निरोप पाठवते, राणी ये नजर काढूया तुझी.
ती आजी
काका काकी, पार्थ, उर्वी, तुम्ही सर्व किती प्रेम करता माझ्यावर. मजा मस्ती करण्यात तर आपला एक नंबर असतो ना. गणपतीमध्ये मला सर्वांची खूप आठवण येईल, मी नाही राहू शकत तुमच्या सर्वांशिवाय.
नाही, गणपती इकडेच यायचं आहे परत. हा, हे लक्षात ठेव.
पूर्वी thank you, तू माझ्यासाठी पेपर सोडून आलीस, एवढं कोण करतं कोणासाठी.
हा.
Thank you so much. Usha आजी, सुषा आजी, तुम्ही पण आलात. आजारपणाचं कारण देऊन तुम्ही येऊ शकले नसता तरी पण तुम्ही माझ्यासाठी आलात, मला खूप भारी वाटतंय.
Thank you so much. काळजी घ्या, काळजी घ्या. असं का सांगते सर्वांना? कारण तुम्ही सर्व माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. तुम्ही सर्व छान असाल, आनंदी असाल, निरोगी असाल तरच मी छान राहीन, आनंदी राहीन. म्हणून सांगते, माझ्यासाठी सांगते, एकमेकांची काळजी घ्या, कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला विसरू नका. गडबडीमध्ये लिहिलंय, कोण राहिलं असेल तर सॉरी, पण सगळीच नाती माझ्यासाठी खूप महत्वाची आहेत आणि मला ती आयुष्यभर जपायची आहेत. आता तर कुटुंब वाढतंय माझं, माझी जबाबदारी पण वाढली आहे आता, पण गडबडीत तरी कोणाबद्दल बोलायचं राहून गेलं असेल. अमोल दादा, thank you.
अमला कुठे गेला तो? बाळू, चला जेवायला या, चला सगळ्यांना आवाज दे. सुरुवात कर. अमोल दादा.
कोण राहिलं असेल तर सॉरी, गडबडीमध्ये राहिलं असेल, पण तुम्ही सर्व माझ्यासाठी महत्वाचे आहात. Love you all. देवा, मला हीच फॅमिली पुढील प्रत्येक जन्मी मिळू दे आणि तुम्ही सर्व आनंदात सुखात राहावं, सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. काय चुकलं असेल तर माफ करा आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा.